सायली, सायली, दिवाळीचं ठाण्यातलं सगळ्यात मोठं एक्झिबिशन लागलंय तरी कुठे?
बघायचंय तुम्हाला?
येस, चल.
चला दाखवते. ठाण्यात भरलंय सप्तरंग इव्हेंटचं भव्य एक्झिबिशन. सुंदर आहेत ना हे मुखवटे देवीचे, मला खूप आवडलेत. तर तुम्हाला असे सुंदर सुंदर मुखवटे पाहायला मिळणार आहेत इथे. या दुकानाचं हेच वैशिष्ट्य आहे की या मुखवट्याने मला इकडच्या खूप आकर्षित केलेले आहे आणि मला खूप आवडलेले आहेत मुखवटे. इथे तुम्हाला पैठणीपासून बनवलेल्या सुंदर गोष्टी बघायला मिळतील. हे क्लचेस, याचबरोबर तुम्हाला खणापासून बनवलेल्या अशा सुंदर सुंदर पर्सेस. या स्टॉलवर तुम्हाला सुंदर अशी हँडमेड ज्वेलरी बघायला मिळणार आहे आणि इथे तुम्हाला पायराईट सुद्धा मिळणार असं रॉ पायराईट. आणि याचबरोबर जर तुम्हाला आता रील खूप व्हायरल होत असतात या पायराईटचे, अँकलेटचे, आणि हे तुम्हाला इथे मिळणार आहे अँकलेट.
दिवाळीसाठी एक असा खास असा एक प्रोडक्ट आलेले आहे, ते आहे विष्णू सुदर्शन शंख.
या स्टॉलच्या तर मी प्रेमात पडली आणि इकडे तुम्हाला सुंदर अशा साड्या बघायला मिळतील. साड्यांसोबत तुम्हाला इथे ब्लाऊजचं सुद्धा कॉम्बिनेशन करून दिलं जातं. कसलं भारी आहे ना हा स्टॉल. आणि या स्टॉलवर ना तुम्हाला सुंदर असे पैठणीपासून बनवलेले सगळे प्रॉडक्ट बघायला मिळतात. जर तुमच्याकडे गजरा घेण्यासाठी वेळ नसेल ना तर हा सुंदर गजरा बघा कसला भारी आहे. मला ही बॅग खूप आवडली आणि ही क्रोशा बॅग आहे, आपण बघू शकतो कसली भारी बॅग आहे आणि छान अशी फुलांची डिझाईन आहे. छान छान साड्या बघायला मिळणार आहेत, अशा सुंदर सुंदर तुम्हाला साड्या बघायला मिळणार आहेत इथे. तर तुम्हाला इथे गोल्डन मोत्याचे आणि सुंदर सुंदर मराठमोळे दागिने बघायला मिळणार आहेत. सो या एक्झिबिशनची सगळ्यात खासियत काय मिळते का तुम्हाला, तर इथे तुम्हाला छान असे कुपन दिले जातात. ते कुपन तुम्ही या भांड्यात टाकायचे आहेत आणि प्रत्येक तासाला इथे लकी ड्रॉ काढला जातो आणि तुम्हाला सुंदर सुंदर आकर्षित भेटवस्तू मिळतात. आता हेच तुम्हाला कुपन कुठे मिळणार आहेत, तर तुम्ही 200 रुपयाची खरेदी केली ना कुठच्याही स्टॉलवर, तर हे कुपन तुम्हाला त्या स्टॉलमधून मिळणार आहेत आणि याचबरोबर तुम्हाला इथे लकी ड्रॉ ची सुद्धा संधी मिळणार आहे आणि इथे तुम्हाला सुंदर सुंदर आकर्षित आणि खूप भारी भारी गिफ्ट्स मिळणार आहेत. सो नक्की या.
बाकी या व्हिडिओचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.